sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवाद्यांची तळे उद्ध्वस्त केली. भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले. या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी व भारतीय सैन्य दलाचा देशवासियांना अभिमान आहे. भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅली काढण्यात आली, असे प्रतिपादन पालकमंत्री Nitesh Rane यांनी केले.
तिरंगा यात्रेच्या निमित्ताने काय संदेश द्याल आपण?
आज कणकवली सिंधुदुर्गामध्ये एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही सगळे जणांनी तिरंगा यात्रेमध्ये आम्ही सगळेजण सामील झालेलो होतो. मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय नागरिक या तिरंगे यात्रामध्ये हातात झेंडे घेऊन आणि आमच्या भारताबद्दल, देशाबद्दल, आमच्या सैन्या भारतीय सैन्याबद्दल आम्हाला जो एक सार्थ अभिमान एक भारतीय म्हणून आहे ते प्रदर्शन करण्यासाठी, आमच्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी की आज जे एक भारतीय म्हणून आम्हाला एक अभिमान वाटण्याची जी भावना आहे, जे सुरक्षतेची जी भावना आहे ते केवळ आमच्या भारतीय सैन्य, नौदला आणि एअरफोर्समुळेच आहे. त्यासाठी या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने जे ऑपरेशन सिंदूर जे आमच्या भारतीय सैन्याने यशस्वी पद्धतीने पार पाडलं, पाकिस्तानला त्याची लायकी दाखवली. दोन हजार चौदाच्या अगोदर जेव्हा जेव्हा आमच्याकडे आतंकवादी हल्ले व्हायचे तेव्हा कुठल्याही पद्धतीचं उत्तर देण्याचं धाडस आमचं केंद्र सरकार दाखवायचं नाही, पण नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेलं हे केंद्र सरकार यांनी आतंकवाद्यांना जो का एक धडा शिकवला आहे, चोख उत्तर दिलेला आहे, पाकिस्तानला एक सरळ स्पष्ट संदेश दिलेला आहे की तुम्ही अगर आतंकवाद्यांना अगर खतपाणी टाकत असाल तर आम्ही भारत भारत म्हणून तुम्हाला चोख उत्तर देऊ, असा सरळ स्पष्ट संदेश आमच्या भारताने आज नरेंद्र नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली दिलेला आहे. आणि आज तिरंगा यात्रेच्या निमित्ताने एक भारतीय म्हणून आम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आज एक भा तिरंगाच्या आत खालती येऊन आम्ही एक स्पष्ट संदेश दिलेला आहे आणि आमच्या सैन्याचे आभार मानलेले आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.